आपल्या भागात नव्यानं सुरू होत आहे महिलांसाठी खास beauty zone and spa parlour. पत्ता: शालिनीनगर बस स्टॉप, कुपवाड. डॉ.बाबासाहेब देशमुख यांना वाढत आहे वयोवृद्धांचा पाठिंबा. आमदारच नव्हे, वयोवृद्धांनी केल्या भावना व्यक्त. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये डॉ.बाबासाहेब देशमुख हे निवडणूक लढवणार असून त्या दृष्टीनं त्यांनी तालुक्यात व आसपासच्या गावोगावी जाऊन सर्वसामान्य नागरिकांमधून आपला संपर्क वाढवलाय. संपर्क वाढवत असताना देशमुख यांनी भविष्यामध्ये येणारे विविध उपक्रम, शाळेच्या विद्यार्थ्यांच्या, त्याचबरोबर महिला व गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या समस्या यासंबंधित जनतेशी संवाद साधत असताना ते दिसत आहेत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी कार्यकर्ते रात्रंदिवस बाबासाहेबांसाठी जीवाचं रान करतायत. मतदारसंघातील काही कुटुंबाला भेट देऊन त्यांची काही अडचणी ही त्या ते जाणून घेतात. त्यांना विश्वासात घेऊन निवडणुकीत उभे राहावं की नाही, जनतेचे मत किंवा जनतेच्या काय अपेक्षा आहेत ते बाबासाहेब देशमुख जाणून घेत आहेत. परंतु काही गावांमध्ये वयोवृद्ध असलेल्या राजकारणी माणूस आपल्या भावना व्यक्त करताना दिसून येत आहेत. आत्ता काहीतरी नवीन आमदार म्हणून बाबासाहेब देशमुखच पाहिजेत. शहरी व ग्रामीण भागातील सर्वसामान्य महिला व नागरिकांना काही माहिती तंतोतंत मिळत असल्यानं त्यामुळं यावेळेस बाबासाहेब देशमुख यांना मतदारसंघात परिवर्तनाची गरज असून आमदारच व्हायला हवे अशा भावना त्या वयोवृद्धांकडून व्यक्त होत आहेत. त्यामुळं डॉ.बाबासाहेब देशमुख यांना ग्रामीण भागात चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत असून प्रत्येक गावात जाऊन विचारपूस ते करत आहेत. तरी यावेळी बाबासाहेब देशमुख यांना आमदार करण्यासाठी सर्व एकजुटीने काम करीत असल्याचं दिसून येत आहे.